कृष्णार्पण. गोष्ट कधीची ते कोणी कधी सांगितलं नव्हतं, पण लहानपणच्या आजीच्या गोष्टीतली ही खूप आवडती गोष्ट. सांगायला आजीला आवडायची आणि ऐकायला आम्हाला. आजी कुठलीही असो, पण ही सवय असायचीच. काहीही आपलं कृष्णार्पण म्हणायचं. जेवण झालं की कृष्णार्पण, एखादं काम यशस्वी झालं की कृष्णार्पण, अगदी दारावर कोणी आलं आणि भिक्षा माधुकरी काही दिली तरीही कृष्णार्पण. असं का <laughs> म्हटलं तर फक्त हसून द्यायचं. आणि गोष्ट तशी साधीच होती. एक कीर्तनकार देवळात कीर्तन करायचा तेव्हा देवळातल्या गर्दीत एक म्हातारी एका कोपऱ्यात वाती वळत कीर्तन ऐकायची. एक वात करून बाजूला ठेवली की पुटपुटायची ओठातल्या ओठात, कृष्णार्पण. कुणाच्या काय तिच्याही नकळत घडायचं हे. कीर्तन संपलं की देवाला नमस्कार करायचा, बुवांच्या पाया पडायचं आणि आपलं सामान गुंडाळून घरी परतायचं. दिवसामागून दिवस जात होते आणि एक दिवस बुवांचं कीर्तन असं काही रंगलं, असं काही रंगलं, आजी ऐकता ऐकता मान डोलवत वाती वळत होती, कृष्णार्पण म्हणत होती. आणि अचानक अचानक पुष्पक विमान किहो उतरलं देवळाच्या परिसरात. सगळे अवाक. कुणासाठी आलंय? बुवांसाठीच असणार. बुवांनी गाभाऱ्याकडे वळून दंडवत घातलं आणि सगळ्यांचा निरोप घेतल्यासारखं करत पुष्पक विमानाकडे प्रस्थान ठेवलं. पण विमानातून उतरलेले दूत शोधत होते कोणाला? बुवांना कळलं, सगळ्यांना कळलं, पुष्पक बुवांसाठी नव्हतं आलं. दूत बसलेल्या म्हाताऱ्या कुताऱ्यामधून वाट काढत पुढं जात होते. प्रत्येकाच्या मनात उमललेली माझ्यासाठी ही आशा क्षणात मालवत होती. आपण नाही तर कोण? उत्सुकतेनं नजर दूतांचा मागोवा घेत होती. कोण? आजी, आजी, आजी. काय रे? कृष्णार्पण. वाद जुडीत ठेवत आजी विचारत्या झाल्या. तुम्हाला न्यायला आलोय. थांब रे बाबा, या दोन वाती झाल्या की झालंच. आणि बुवांचं कीर्तन का थांबलंय? देवांनी बोलावणं धाडलंय. बुवा? आजींनी वर बघितलं तर बुवा हातात हार आणि कपाळावर नाम घाट काढायची तार घेऊन नतमस्तक उभे होते. आजी चला. एव्हाना वातींची जुडी झाली होती. कृष्णार्पण, कृष्णार्पण म्हणत आजींनी ती कनवटीला लावली. चष्म्याच्या भिंगातून बारीक डोळ्यानं सगळं न्याहाळत बोलल्या, देवाचं बोलावणं, निघते आता.
का, कशाला, कुठे, कसलाच प्रश्न ना मनात आला आजींच्या, ना चेहऱ्यावर ना ओठांवर. तुकारामांना आलं होतं हो विमान, तसंच आजींनाही. नशीबवान गो बाय. कृष्णार्पण. माझी आजी सुस्कारायची. खूप मोठी होईपर्यंत कधी कळलंच नाही नक्की गोष्टीत काय घडलं आणि का घडलं. दरम्यान आजीही देवाघरी गेली. एकदा अशीच गावी गेले होते. गावचं देऊळ आमच्या वाड्याच्या चौकात. देवळात बुवा आजीचीच गोष्ट सांगत होते. कृष्णार्पण, कृष्णार्पण, कृष्णार्पण. मी क्षणात जीवाचा कान करून खांबाला टेकले. एवढ्या सगळ्यांमध्ये देवांनी पुष्पक आजींसाठीच धाडलं. बुवा बोलत होते. आयुष्याचा प्रत्येक क्षण निरीच्छपणे जगत आजी कृष्णाला अर्पण करत होत्या. आयुष्य जसं येत होतं तशा सामोऱ्या जात होत्या. का रे बाबा मीच म्हणून विचारत नव्हत्या. मिळाल्याची ना असोशी होती ना न मिळाल्याची खंत. इतकं की देवाचं बोलावणंही कुठल्याही प्रश्नाशिवाय मान्य झालं. कृष्णार्पण. श्वासातला श्वास तीच नेणीव, जाणीवेच्याही पलीकडची कालानुगतिक अव्याहत. मी, माझं, मला कुठं मागं सुटलं आणि कधी तेही ना ठावे. तो नेमून देत होता ते करणं आणि केल्यावर त्यालाच अर्पण करणं सहजी. देवाला पोचतं ते हे असून नसणं. तू देतोयस ते मान्य आणि तुझ्यातच विलीन करायचं तेही मान्य. बुवा बोलत होते. कित्येक वर्षांनी हे उत्तर मिळालं होतं. सहजी अट्टहासानं शोध न घेताही आत आत झिरपत होतं. गोष्ट ना आजींची राहिली ना तिच्यासाठी आलेल्या पुष्पक विमानाची. झिरपत गेलं अणुरेणूत. कृष्णार्पण, कृष्णार्पण, कृष्णार्पण. जे करतो त्याचं श्रेय मला हवं, मला हवं. कशाला ग बाई, म्हण कृष्णार्पण आणि हो मोकळी. अंतर्बाह्य रिकामी. श्रेय साचेल तिळा तिळानं, अहंभाव मात्र वाढेल मणामणानं. देव आहे की नाही हा भाग सोड, तू तर आहेस ना, मग करत राहा आणि अवकाशात रीती होत राहा, रीती होत राहा, रीती होत राहा. कृष्णार्पण, कृष्णार्पण, कृष्णार्पण. ही सुंदर कविता नीलकांती पाटेकर यांची आहे आणि मी डॉक्टर अभिजित अंभईकर यांनी ती आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.